धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर. चौऱ्याहत्तर जागांपैकी एकोणचाळीस जागा महिलांसाठी राखीव. प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव, धुळे. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे महापालिकेची आरक्षण सोडत आज जाहीर करण्यात आली. धुळे महापालिकेत एकूण एकोणीस प्रभाग असून चौऱ्याहत्तर सदस्य निवडले जाणार आहेत. एकोणीस पैकी सतरा प्रभाग हे चार सदस्यीय आहेत. उर्वरित दोन प्रभाग हे तीन सदस्यीय असणार आहेत. यातील महिलांसाठी एकूण सत्तेचाळीस जागा आरक्षित असून अनुसूचित जातीकरिता एकूण सहा जागा राखीव असून त्यातील महिलांसाठी तीन जागा आरक्षित आहेत. अनुसूचित जमातीच्या पाच जागांपैकी तीन जागा आरक्षित नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी एकूण दहा जागी आरक्षित केले आहे. आयोगाच्या सूचनेप्रमाणे सर्वसाधारण जागापैकी एकवीस जागा महिलांसाठी निश्चित करण्यात आल्या असल्याची माहिती धुळे मनपाचे आयुक्त तथा प्रशासक नितीन कापडणीस यांनी यावेळी दिली.